गेल्या 3-4 दिवसांपासून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस हजेरी लावत आहे. आजही राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. आजही काही ठिकाणी रेड अलर्टही जारी करण्यात आलेला आहे. अकोला, वाशिम आणि यवतमाळ या 3 जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. यासोबतच या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचाही इशारा हवामान विभागानं दिलाय. यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहण्याचा अंदाज आहे. याशिवाय बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्येही आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. इथंही वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह पाऊस आपली दमदार हजेरी या ठिकाणी लावणार आहे. त्यामुळे कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळा. विदर्भातील उर्वरित जिल्हे, संपूर्ण मराठवाडा, नगर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भामध्ये 10 ते 13 एप्रिल दरम्यान विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. पुणे शहरातील तापमानामध्ये 2 अंशांनी घट झाली आहे. 10 एप्रिल रोजी 38 अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवला गेलाय. पुढील काही दिवस पुण्यातील तापमान हे स्थिर राहणार असून 15 आणि 16 एप्रिल रोजी पुण्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ हवामानाचं सावट असलं तरी मुंबई आणि कोकणातील हवामान मात्र कोरडं राहणार आहे. मुंबईमध्ये 10 एप्रिल रोजी 33 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. 11 एप्रिल रोजी देखील मुंबईमध्ये एवढंच कमाल तापमान राहणार आहे. मुंबई वगळता राज्यातील इतर प्रमुख शहरांमध्ये ढगाळ हवामानाचं सावट असून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. अनेक ठिकाणी रेड, ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बीडमध्ये देखील अवकाळी पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. बीडच्या परळी शहरात विजांच्या गडगडाटासह पावसानं आपली हजेरी लावलेली आहे. पावसाच्या बातम्या आणि दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.